कशामुळे तुम्ही छावा चित्रपटावरती हे घेतलं? पहिले तुमची ओळख सांगा आणि छावा चित्रपटावरती कशामुळे आक्षेप घेतला?
नमस्कार, मी सचिन आडेकर, मराठा क्रांती मोर्चाचा पुणे शहर समन्वयक. या ठिकाणी कालच छावा चित्रपटाचा जो ट्रेलर प्रदर्शित झाला, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आम्हाला आक्षेपार्ह वाटल्या. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुराणी सरकार या दोघांनाही त्या ठिकाणी नृत्य करताना दाखवलेलं आहे आणि दोघंही जे महाराष्ट्राचा लेझिम हा नृत्य प्रकार आहे तो करतायत. पण मुळात आमचा आक्षेप त्याच्यावरच आहे की छत्रपती संभाजी महाराज हे असे नृत्य करणारे नव्हते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 9 महिन्यानंतर त्यांनी राज्याभिषेक सोहळा त्यांचा झाला, तो पार पडला. या 9 महिन्यामध्ये त्यांना पन्हाळगडावर अटक करण्यासाठी काही जण गेले, रायगडावर येण्यासाठी त्यांना युद्ध करायला लागलं. त्यानंतर त्यांनी स्वराज्याची घडी बसवली आणि त्यानंतर ते या ठिकाणी छत्रपतींचे राज्याभिषेक सोहळ्यासाठी ते आले. छत्रपतींचा राज्याभिषेक सोहळा आणि ते स्वतःच नृत्य करतायत, हा आक्षेपार्ह आम्हाला वाटतं आणि ते त्यांनी करू नये. आणि या ठिकाणी हा आक्षेप आम्ही सर्व कलेक्टर असतील, सेन्सर बोर्ड असेल, त्यांना आम्ही कळवणारच आहोत. या जगामध्ये केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज असे आहेत ज्यांच्या दरबारामध्ये कुठलीही महिला नृत्य करणारी आली नाही आणि नृत्य करणारी स्त्री ही या त्यांच्या दरबारामध्ये आली नाही. त्यामुळे अशा छत्रपती संभाजी महाराजांचं आणि शिवाजी महाराजांचं चारित्र्य हनन करण्याचं काम या हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून होत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. याआधी देखील छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने चिटणीस बखरीमध्ये उल्लेख केला गेला. त्याच्याच पुढे त्याचं राम गणेश गडकरींनी त्याच्यावर नाटक केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी त्या ठिकाणी या महाराष्ट्राला आजच्या पिढीपर्यंत होती. परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर जी सिरियल काढली त्यानंतर खऱ्या अर्थाने जगाला आणि महाराष्ट्राला जनतेला कळलं की छत्रपती संभाजी महाराज हे किती पवित्र आणि स्वच्छ चारित्र्य असलेले राजे होते. त्यामुळं आमची मागणी आहे की बाबा या ठिकाणी जर यांनी जर ऐकलं नाही आणि ते दृश्य जर काढली नाहीत, आता तर फक्त चित्रपटाचं ट्रेलर आलंय, त्याच्यामध्ये ही दोन दृश्य आम्हाला आक्षेपार्ह वाटतात. संपूर्ण चित्रपट हा आमची मागणी आहे की संपूर्ण चित्रपट हा इतिहास तज्ञांना, मग जयसिंगराव पवार साहेब असतील, श्रीमंत कोकाटे असतील, इंद्रजित सावंत असतील, यांना तो दाखवावा आधी आणि त्यानंतर तो प्रसिद्ध करावा. नाहीतर आम्ही ही दृश्य असलेला चित्रपट महाराष्ट्रामध्ये कुठेही चालू देणार नाही.
आमची नमस्कार, मी रेखा कोंडे, अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि मराठा क्रांती मोर्चा समन्वयक आहे. कालच छावा या चित्रपटाचा टीझर रिलीज झाला. त्याच्यामध्ये जे काही आक्षेपार्ह दृश्य दाखवलेलं आहे की महाराणी येसुबाई आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं नृत्य याच्यामध्ये दाखवलेलं आहे, ते काढण्याची विनंती आम्ही तुमच्या माध्यमातून निर्माते आणि दिग्दर्शक यांना करत आहोत. आणि जर हे टीजरमधनं आणि चित्रपटातनं जर काढलं गेलं नाही तर आम्ही जन आंदोलन या निमित्तानं छेडू आणि सर्व शिवप्रेमी आणि मराठा क्रांती मोर्चाचे सर्व लोक याच्यात सहभागी असतील. केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये हे आंदोलन केलं जाईल, याची नोंद या माध्यमातनं निर्माते आणि दिग्दर्शक यांनी घ्यावी. आयोजकांना या निमित्तानं खऱ्या अर्थानं इशाराच दिला पाहिजे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं की तुमचे हे असले उद्योग आणि असले घाणेरडे धंदे खपवून घेतले जाणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत म्हणूनच आपण मानतो, अख्खा हिंदुस्थान मानतो. आणि या संयोजकांना काय आणि हे बाकीच्या लोकांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज कळलेलेच नाहीयेत. आधी त्यांनी इतिहास जाऊन डोकवावं, त्यांनी त्यांची पुस्तकं वाचावीत आणि मग बोध घ्यावा की आपण काय करायचं आणि काय करायचं नाहीये ते. त्यासाठी यांना स्वतःचं प्रबोधन करून घेणं जास्त गरजेचं आहे. त्या संयोजकांनी आधी स्वतःचा क्लास घ्यावा, स्वतः त्याचं शिक्षण घ्यावं आणि त्यानंतर या जयंत्या साजरा कराव्यात, असं या निमित्तानं मी त्यांना सांगेन.